लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
टाकळी येथे बाबासाहेबांची जयंती उत्साहात, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. शिक्षणाचा संदेश, प्रेरणादायी भाषण आणि सत्कार समारंभाने टाकळी दुमदुमले. बातमी नांदगाव nashik. नांदगाव तालुक्यातील टाकळी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने जिल्हा परिषद शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी टाकळी येथील जिल्हा परिषद शाळेत झालेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांच्या विचारांवर आधारित भाषणाद्वारे मनोगत व्यक्त केले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो वाघासारखा डरकाळी फोडणार, या बाबासाहेबांच्या प्रेरणादायी विचारांनी उपस्थितांमध्ये नवी ऊर्जा निर्माण केली. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांना वही व पेनचे वाटप करण्यात आले. या सत्कार समारंभासाठी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सरपंच हर्षदास सादगीर, संदीप पवार, पोलीस पाटील भीमराज गरुड यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काळू गरुड होते, तर लक्ष्मण गरुड, ज्ञानदेव वाघ, लक्ष्मण लोखंडे, कैलास लोखंडे, डॉक्टर मधुकर खैरनार, अंबादास पवार, परशुराम गरुड आदी मान्यवर तसेच टाकळी खुर्द व टाकळी बुद्रुक येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदगाव येथील जगताप सर, विलास कोतकर, नाना जगताप, तासेन जगताप यांनीही या कार्यक्रमाला उपस्थित राहून अभिवादन केले.
आज जो कार्यक्रम इथे आयोजित केला होता, आत्ता मी ह्या दोघं दिदींचे जे भाषण त्यांनी जे त्यांचं व्यक्त केलं आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी त्यावेळेस जो विचार केला होता तो खरोखर आज पूर्ण झाला आहे. कारण की आज जे आपण शिक्षण घेतो आहे, जे आपण आपले विचार मांडतो आहे, ते संपूर्ण श्रेय त्यांनाच जाते.
होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार, अन्यायास त्यांचा प्रखर विरोध होता. जातीभेदाच्या ते विरोधात होते. जातीभेद म्हणजे समाजाला लागलेली कीड आहे असे ते म्हणत. ही सामाजिक कीड नष्ट झाल्याशिवाय समाज एकसंघ होणार नाही असे त्यांचे मत होते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेन तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मूल मंत्र त्यांनी समाजाला दिला. त्यांचे संपूर्ण जीवन संघर्षाने व्यापलेले होते. त्यांच्या या संघर्षातूनच त्यांनी समाजामध्ये मोठी क्रांती घडवून आणली. अशा या महामानवाच्या पावन प्रतिमेला माझे कोटी कोटी नमन.
रिपब्लिकन वार्ता नांदगाव तालुका प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.